दिलेला असेल अशा पैलवानांची नोंद झालेली आहे. या ठिकाणी.
सुरू होत आहे छोट्या बलरांची, ज्यांनी वजन दिल्या त्यांच्याच 280 20 चालू करा कुस्ती. बस तिकडं कलाजक. एक सूचना आहे भाऊ, एकच मिनिट बाकी. पोरासाठी राष्ट्रीय पदक विजेता 1000 रुपये इनामाची कुस्ती आहे. इकडच्या बाजू
कुस्त्या ही शिर्डीची परंपरा आहे. ही परंपरा यामुळे आहे की साईबाबा स्वतः कुस्ती खेळायचे, साई सच्चरित्रामध्ये ओळख आहे आणि तीच परंपरा आज शिर्डी शहरामध्ये सुरू आहे.
एक विनंती आहे, पंचांच्या व्यतिरिक्त रेलिंगला रेलिंग उभी राहिलेली सगळी मंडळी आपली कार्यकर्ते मंडळी सगळे खाली बसून घ्या.
जोरदार कुस्त्याचा हंगामा सुरू आहे.
मी वारंवार विनंती करतोय.
सर्व पैलवान जे आहेत ते या ठिकाणी मातब्बर आहेत. सर्वजण या ठिकाणी राज्यस्तरीय नव्हे जिल्हास्तरीय या ठिकाणी स्पर्धा खेळलेल्या आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी नॅशनल चॅम्पियन देखील या ठिकाणी मल्ल आलेले आहेत.
मारुती भाऊ या बसून घ्या. भाऊ या तुम्ही माझ्या खुर्चीवर चला. इकडच्या बाजूला पण आपण बसू. चला बसा भाऊ, मांडी घालून बसा, बसा खाली, बसा खाली भाऊ, बसा खाली. चला तुम्ही पण करा. चला
अतिशय जोरात या ठिकाणी स्पर्धा सुरू आहेत आणि मल्ल जे आहेत ते आपल्या या ठिकाणी वेगवेगळे डाव दाखवून या ठिकाणी आपल्या सर्व प्रेक्षकांना आनंद देत आहेत.
चला बसून घ्या. स्टेजवरती ज्येष्ठ मंडळी बसतात कुस्त्या, आपण खाली बसून घ्या, थोडं बरं वाटतं.
एकंदरीतच हा कुस्त्याचा हंगामा अतिशय सुंदर आणि जोरदार सुरू आहे.
मांडी घालून बसा हो, फोन हातात असणार आहे, बसा मांडी घालून. इकडच्या बाजूचे
सगळ्यांना व्यायामाची आणि डावपेचाची प्रेरणा देत आहे.
सोलापूरचा पहिला विजय झाला. साम्राज्य उभा केलं मल्लविद्या आणि बलोपासनेच्या जोरावरती कुस्ती असं म्हणतो. समोरच्या कुस्ती करा आणि गदालोट गदालोट. इकडं सोमा राऊतचा पट्टा विजय झाला. निलेश मध्ये मानाच्या गदेची कुस्ती आहे.
चला. तीन.
कुस्तीमध्ये जादूच असते. फार चांगली करणारा पहिलवान आहे. कुणी कुस्ती करणार असेल तर या टाळ्या करा. आत्मामध्ये कुस्ती
एवढं खाली बसा.
अजून एक कुस्ती घेताना आतमध्ये इकडं कुस्ती गुणा विजय झाला. पोरगा हाताला फिरतन बापानं कुस्ती मारलेली आहे. आणि पंच छोटे बापू इकडं, शबास बापू. हो मोबाईल खिशात ठेवा, पडून जाईल, ते फोल्डेबल दिसतोय. हात वर करा. उपमहाराष्ट्र केसरी 2023. खाली बसा, खाली बसून घ्या. पुढे उभं राहणाऱ्यांना त्रास होतो.
त्यासाठी जे कोणी मान्यवर कुस्ती लावायचे.
आमच्या घरामध्ये एखादा बाबासाहेब कोतेंकडून 100 रुपये. ओ आणि वैष्णवी.